रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? आज आपण बनवलेले लाडू एकच नंबर आणि इतके भारी लाडू बनवलेले आहेत, मिक्स लाडू बनवलेले आहेत. रवा आणि गव्हाची पिठी काढून आपण लाडू बनवलेले आहेत आणि खूप पौष्टिक आणि खूप छान असे लाडू झालेले आहेत आणि एकदम असे फुसके लाडू झालेले आहेत. असे जर हातात धरले तरी फुटतात, तर एवढे छान लाडू झालेले आहेत. तर बघा लाडू किती छान असे मस्त पण दिसायला खूप एकदम ढवळे सफेद, नाही दूध नाही पाक, एकच नंबर लाडू झालेले आहेत. तर मी तुम्हाला एक लाडू सुद्धा फोडून दाखवते. तर आता हा लाडू किंवा याच्यानंतर दुसरा लाडू घेऊया. तर हे बघा, इथे मी दुसरा लाडू घेतलेला आहे. आता ह्या हातात जरी ठेवला, दाबला तरी हे बघा दुसरा लाडू फोडून दाखव. तुम्हाला वाटेल की हे बनवते की काय, तसं पण काही नाही. सगळेच लाडू तुम्ही बनवून बघा, एवढे छान असे लाडू होतात. हातात घेतल्या घेतल्या फुटतो, तेव्हा तोंडात ठेवल्या ठेवल्या लगेच विरघळतो. एवढा छान असा लाडू तयार होतो आपल्यावाला आणि एकच नंबर लाडू होतो. तर आता मी दुसरा पण घेतला, दुसरा पण बघा, हे बघा, फक्त असं ठेवायची, आपल्या हात ठेवायचा उशीर आहे फक्त, की लगेच लाडू फुटून जातो. एवढे छान लाडू झालेले आहेत. नक्की करून बघा, असे लाडू तुम्हाला नक्की आवडतील. नुसता हात जरी लावला फुटतो, तर एवढे छान असे लाडू झालेले आहेत. तर तुम्ही ही रेसिपी नक्की शेवटपर्यंत बघा, कुठून बघते तेही कळवा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब सुद्धा करा, त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला रेसिपीला सुरुवात करूया वेळ वाया न घालवता, आणि रवा पिठी मिक्स करून लाडू बनवायला घेऊया. तर इथे बघा लाडू मी एका बरणीमध्ये स्टोअर करून ठेवलेले, असे तुम्ही एका बरणीमध्ये स्टोअर सुद्धा करू शकता. खूप छान राहतात. आणि एक दिवसभर तुम्ही जर फ्रीजमध्ये ठेवले, एक दिवसभर ठेवायची गरज नाही, अर्धा तास 15 मिनिटं, त्याचे जे तूप असतं ना त्याच्याने थोडेसे लाडू घट्ट होऊन जातात, म्हणजे मग पटकन असे फुटत नाही. तर आपण जर घाई घाई एखाद्याला जर कुणाला द्यायला गेलो तर पटकन फुटले जातो. एवढे छान असे लाडू होतात. तर ही लाडूची रेसिपी नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल आणि खूप छान आहे. जर समजा तुम्ही हाच लाडू दुधामध्ये जरी खाल्ला ना तरी खूप छान लागतो. नक्की करून बघा आणि खाऊन पण बघा.
तर चला रेसिपीला सुरुवात करू.
इथे आपण आज बनवतोय गव्हाच्या पिठापासून लाडू. त्याच्यात घेणार आहोत दोन वाट्या रवा, 2 वाट्या गव्हाचं पीठ आणि 2 वाट्या पिठी साखर. तर इथं मी 1 वाटी साखर बारीक करून घेतलेली आहे आणि दुसरी वाटी मी बारीक करायला घेतली, इलायची घातलेली इथं बारीक करायला, ती पण बारीक करून घ्यायचं आपल्याला. ही साखर दळून घेऊया वेलची घालून. इथे मी साखर दुसरी पण बारीक करून घेतलेली आहे. याच्यात आपण 3 हिरवी विलायची घालून घेतलेली आहे, ती आपण इथे काढून घेऊया. विलायची याच्यातच घातली बारीक दळायला.
आता आपण रवा भाजून घ्यायचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठून बघता ते कळवा. इथे आपल्याला गव्हाचं पीठ 2 वाट्या घेतलेले आहे. ती पीठ आपल्याला छान अशी बिना तेलाची आणि बिना तुपाची भाजून घ्यायची आहे. इथे गॅस चालू केला, कढई ठेवून दिलेली आहे आणि पीठ मस्तपैकी असं खरपूस वास येऊसपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे. पीठ भाजता वेळेस गॅस फुल करायचा नाही, कमी गॅस राहून द्यायचा. कमी गॅसवरच मस्तपैकी छान असं पीठ खरपूस असं भाजून घ्यायचं. जोपर्यंत पिठाचा छान असा वास येत नाही तोपर्यंत आपल्याला भाजत राहायचं. पीठ भाजायला आपल्याला इथं तेल वापरायचं नाही, तूप वापरायचं नाही. त्याचं कारण असं की तेल तूप जर वापरलं तर पिठाचे गोळे तयार होतात आणि ते गोळे जर समजा झाले तर लवकर फुटले जात नाही. आपण जर बर्फी वगैरे बनवायची म्हटलं तर त्याच्यात तूप घालू शकतो, पण कोरडं पीठ भाजायचं आपल्याला इथं, त्याच्यामुळे याच्यात काही आपण तेल तूप घालत नाही. आणि तुम्हीही जर बनवले तर तुम्हीही घालायचं नाही. जेव्हा आपल्याला पूर्ण आपल्याला पीठ वगैरे भाजून होईल त्यावेळेस आपण घालणारच आहोत, पण आत्ताच नाही. आता पीठ छान असं भाजलेलं आहे आपल्याला. इथे आपल्याला पीठ ही छान अशी भाजून झालेली आहे, काढून घेऊया. एक टोकर घ्यायची आणि त्याच्यामध्ये पीठ काढून घ्यायचं. इथे आपण पीठ याच्यात टोकरीमध्ये काढून घेतलेली आहे. आता याच्यात आपण रवा भाजून घ्यायचा आहे. इथे मी 2 वाट्या रवा घेतलेला आहे. रवा एकदम बारीक रवा घ्यायचा आहे आपल्याला. एक जाड रवा भेटतो आणि एक बारीक रवा भेटतो, त्यातला बारीक रवा घ्यायचा आणि जाड रवा असेल तर थोडंसं मिक्सरला फिरून घ्यायचा. आता रवा पण आपल्याला बिना तेलाचा बिना तुपाचा भाजून घ्यायचा आहे. गॅस कमीच राहून द्यायचा, जास्त फुल नाही करायचा आणि छान असं भाजून घ्यायचं आहे. इथे आपला रवा सुद्धा छान असा भाजून झालेला आहे. आता आपण रवा पण काढून घेऊया. बिना तेलाचा आणि बिना तुपाचा रवा इथे भाजून झालेला आहे. हलवायची मेहनत घ्यायची, खाली डागून द्यायचं नाही अजिबात. काळं जर झालं तर त्याचे सगळे रव्याचे लाडू आपल्याला काळे असं काळे डाग पडतात त्याला, असे थोडं थोडं काळं दिसतं त्याच्यात, असं दिसायला नकोय, पूर्ण सफेद दिसले पाहिजे, म्हणून अजिबात डागू द्यायची नाही कढई. तर इथं रवा भाजून झाला, काढून घेऊया. आपल्याला रवा इथं जे गव्हाची पिठी काढलेली त्याच्यामध्येच काढून घ्यायचा इथे याच्यात. इथे आपल्याला 1 वाटी खोबरं भाजून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर खोबरं नसेल तर तसे पण लाडू होतात, तसं काही हरकत नाही, काही खोबरंच पाहिजे तसं काही नाही, पण माझ्याकडे आहे म्हणून मी टाकते. आपल्याला हे पण बिना तेलाचं बिना तुपाचं भाजून घ्यायचं. खोबरं तेलकटच असतं, आरळ आरळ भाजायचं, खूप नाही भाजायचं.
इथं खोबरं पण छान असं भाजून झालेलं आहे. गॅस बंद करून टाकूया. आणि आता थोडंसं 2 मिनिटं हलवत राहायचं. कढई गरम आहे त्याच्यामुळे ते थोडंसं लाल होऊ शकतं. तसं पण लाल झालेलंच आहे ते, पण आता आपण गॅस बंद केलेला आहे, काही हरकत नाही. 2 टीस्पून असे इथे मी काजू बदाम घेतलेले आहेत, ते पण आपल्याला याच्यात भाजून थोडेसे घ्यायचे आहेत. तुमच्याकडे असले तर घालायचे, नसले तर काही हरकत नाही. तर इथं आपण गव्हाचं पीठ आणि रवा एकत्र करून घेतलेला आहे. इथे आपण गव्हाचं पीठ आणि रवा एकत्र करून घेतलेला आहे. तो गार होऊन द्यायचा नाही आपल्याला, त्याच्यात पिठी साखर आता कालून घ्यायची आणि खोबरं ते गरम केलं ते पण याच्यात कालून घ्यायचं. इथं आपण घेतलेलं आहे खोबरं, ते याच्यात मिक्स करून घ्यायचं. याच्यात आपण खोबरं ते मिक्स करून घेतलेलं आहे. आता इथे मी पिठी साखर घेतलेली आहे 2 वाट्या. तर तुम्हाला किती घालायची याच्यातून किती नाही ते तुमच्या याच्यावर. तुम्हाला जर गोड कमी पाहिजे असेल तर याच्यातून गोड कमी घालायचं, जास्त लागत असेल तर अजून अर्धी वाटी साखर घालून घ्यायची. आता हे आपण छान छान असं मिक्स करून घ्यायचं एकत्र मस्तपैकी. सगळीकडे साखर लागली पाहिजे असं करून घ्यायचं. तुम्ही फक्त रव्याचे लाडू खाल्लेले असतील, रव्याचे आणि पिठीचे लाडू खाल्लेले नसतील. हे लाडू एकदम फुसके आणि एकदम असे मस्तपैकी कडक होत नाही हे लाडू. याच्यात पिठी असते त्याच्यामुळं लाडू एकदम असं असं हाताने जरी दाबलं तर लगेच फुटून जातं. आता आपण इथे तूप घेऊया, गावरान तूप. आता हे आपले छान असं मिक्स झालेलं आहे. इथे मी घेते 1 वाटी तूप, पिठी साखरेची वाटी आहे, त्याच वाटीने इथे 1 वाटी तूप घेते. आपल्याला तूप लागत लागत घालून घ्यायचं. कालच तूप बनवलंय मी गावरान तूप, त्याची मलाई पण याच्यात घालायला पण ती घालत नाही मी. आता हे छान असं हाताने मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आता उलटणीचा वापर नाही करायचा. इथं पाकाची गरज नाही, फक्त पिठी साखरेची गरज पडते, पाकाची गरज पडत नाही. आता इथं आपण 1 वाटी तूप घालून घेतलेलं आहे. 1 वाटी तूप बघा किती भरपूर झालेलं आहे. याला एक फुल वाटी घालून घेतली गावरान तूप. आता छान असं सगळीकडे लावून घ्यायचे तूप, जोपर्यंत गरम पण भरपूर राहतं बरं का, गार नाही, गरम गरम याला चोळून घ्यायचं. म्हणजे आपले लाडू सुद्धा गरम गरमच बांधून घ्यायचे आपल्याला.
तुमच्याकडे साधं तूप असलं तरी चालेल, पण तेल चालत नाही. तेलामध्ये लाडू बांधले जात नाही, त्याला तूपच पाहिजे. साधं तूप असलं तरी चालतं, गावरानच तूप पाहिजे ना असं काही नाही. डालडा तूप. आता हे छान असं मिक्स झालेलं आहे, लाडू तयार होतो. बनवून घेऊया लाडू. तर इथे बघा, छोटंसं लाडू घ्यायचं आहे आणि हे लाडू खूप पौष्टिक आणि खूप छान असतात. सकाळी सकाळी नाश्त्याला पण खूप छान असतात. सकाळी नाश्त्याला तुम्ही हे लाडू जरी खाला ना तर खूप छान. रव्याचा लाडू गावरान तुपामध्ये आहे आणि याच्यामध्ये गव्हाचं पीठ आहे, तर खूप छान लाडू होतात. मला एका हाताने जमत नाही, मी दोन हाताने बनवते. तर बघा किती छान असं लाडू तयार झालेला आहे मस्तपैकी. तर इथं असे सगळे लाडू आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. याच्यात आपण आधीच काजू बदाम घालून घेतलेले आहेत, आपल्याला काही वरतून लावायची गरज नाही. आतमध्येच मी बारीक भुगा करून टाकलेला आहे. तर सगळे लाडू आता असेच बांधून घेऊया आपण. तर इथे बघा आपल्याला पूर्णपणे लाडू बांधून झालेले आहेत, मस्तपैकी असे लाडू बांधून झालेत. तर बघा किती छान आपल्याला लाडू तयार आहेत इथे. हा एकदम पेढ्यासारखा लाडू लागतो. याच्यामध्ये गव्हाचं पीठ, रवा, खोबरं, काजू बदाम आणि पिठी साखर. तर याच्यामध्ये आहे ना गावरान तूप, त्याच्यामुळे खूपच छान असे लाडू लागतात आणि फुटायला ते एकच नंबर. आपण रव्याचे लाडू पाक घालून बनवतो ते तसे पटकन फुटत नाही, तसे पटकन फुटतात. तर मी तुम्हाला एक फोडून पण दाखवते. आता याच्यातून मोठा लाडू घेतलेला आहे आणि आता एकाच हाताने बघा कसं फुट, हे बघा, बघताय ना कसं फुटतोय, इतक्यात फुटले जातो. प्रवासामध्ये न्यायच्या लायकीचा नाही हा, घरात खायच्या लायकीचा आहे, पण खूपच छान इतक्यात फुटला जातो. आणि जर समजा प्रवासात जरी नेलं तर काही हरकत नाही, लगेच लाडू पण बांधला जातो त्याच्यावर, लगेच बांधला जातो, काहीच हरकत नाही. तुम्ही घेऊन पण जाऊ शकता प्रवासामध्ये, पण एवढंच आहे की तुम्हाला खाताना लाडू बांधून खावा लागेल, तसा लाडू खाता येणार नाही. आणि तुम्ही जर न्यायचाच ठरवला तर फ्रीजमध्ये एक दिवस ठेवून दुसऱ्या दिवशी घेऊन जाऊ शकता. तर इथं आपल्याला लाडू परत तयार आहे. तर बघा किती छान असे मस्तपैकी मऊसूत एकदम लाडू होतात, एकच नंबर लाडू होतात. हे गावकडचे लाडू आहेत आणि हे फक्त पिठी रवा असे वापरलेलं आहे याच्यामध्ये आणि खूप छान असे लाडू होतात. तर आजची होती ही रेसिपी रव्याचे लाडू, मिक्स लाडू, रवा आणि पिठी. तर खूप छान असे लाडू झालेले आहेत. तर रव्याच्या लाडूची रेसिपी जर आवडली तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.